Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सहर्ष स्वागत, सर्वांना नमस्कार. माझा आवाज वगैरे येतो का सगळ्यांना व्यवस्थित? स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन देखील सगळ्यांना व्यवस्थित दिसतो का? I hope माझा आवाज आणि स्क्रीनवरील इन्फॉर्मेशन सगळ्यांना व्यवस्थित ऐकू येत असेल, व्यवस्थित दिसत असेल. माझा आवाज वगैरे येतो का सगळ्यांना व्यवस्थित? ओके, चला, आवाज वगैरे आहे व्यवस्थित आणि व्यवस्थित दिसतो देखील. मित्रांनो, आज दिनांक सोळा नोव्हेंबर. आजच्या सेशनमध्ये चालू घडामोडीशी संबंधित जे परीक्षाभिमुख इम्पॉर्टंट न्यूज आहेत त्या प्रत्येक न्यूजचं आपण विश्लेषण करणार आहे, डिस्कस करणार आहे. सोबतच त्या प्रत्येक न्यूजवरती आधारित परीक्षाभिमुख संभाव्य प्रश्न आपण पाहणार आहे, अभ्यासणार आहे. चला तर मग आज कोणते कोणते न्यूज आपण पाहणार आहे जाणून घेऊया. पहिल्यांदा पारंपरिक ज्ञानाचा संवाद आणि प्रसार यावरती एक आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन नवी दिल्लीमध्ये त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे, तर तो समजून घेणार आहे. त्यानंतर दुसरा म्हणजे त्रेचाळीसाव्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळेचे अर्थात डबल I T एफचे आयोजन नवी दिल्लीमध्ये करण्यात आलेलं आहे, भारत मंडपम या ठिकाणी, तो आपण समजून घेणार आहे. सुकना नावाचा तलाव किंवा सराव सरोवर सध्याला चर्चेमध्ये आहे चंदीगड राज्यातला, राईट. तर सुकना सरोवर किंवा तलाव समजून घेणं आपणासाठी गरजेचं आहे. पर्यावरणविषयक घडामोडीचा पार्ट म्हणून यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. नवीन राम गुलाम यांचं मॉरिशसचे पंतप्रधानपदी निवड करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, भारताच्या शेजारी आजूबाजूला असणारे जे काही देश आहेत त्या देशाशी संबंधित जर काही नवीन काही अपडेट घडत असेल तर ते अपडेटेड माहिती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. म्हणून मॉरिशसचे पंतप्रधानपदी निवड झालेले नवीन राम गुलाम यांच्याबद्दल आपण माहिती अभ्यासणार आहे, माहिती जाणून घेणार आहे. सामंता हार्वे यांना ऑर्बिटल नावाचा कादंबरीसाठी, म्हणजे सामंता हार्वे यांचं ऑर्बिटर कादंबरीसाठी दोन हजार चोवीसचा बुकर पुरस्कार त्यांना देण्यात आलेला आहे. तर बुकर पुरस्काराशी संबंधित म्हणजे पुरस्कार या घटकांतर्गत या न्यूजवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. चला तर मग जाणून घेऊया आजच्या सेशनमधील सगळे न्यूज डिटेलमध्ये. म्हणजे हे प्रत्येक हायलाइट स्वरूपामध्ये जे आपण न्यूज अभ्यासले, कोणते कोणते न्यूज बघणारे बघितले, तर ते तुम्हाला न्यूजचं इम्पॉर्टन्स लक्षात आला असेल. लेक्चरला सुरू करण्याआधी शिखर बॅचबद्दल सगळ्यांना परत एकदा सांगू इच्छितो मित्रांनो, नवनवीन विद्यार्थी आपल्या उपक्रमाला जोडले जातात दिवसेंदिवस, त्यामुळं त्यांना सांगू इच्छितो कंबाईन परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी Winsdom I A एसने महाराष्ट्रात सर्वात कमी फीमध्ये दर्जेदार असा शिखर बॅच घेऊन आलेला आहे. ह्या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रात सर्वात कमी फीमध्ये म्हणजे फक्त चारशे नव्याण्णव रुपये फीमध्ये हे बॅच उपलब्ध करून देण्यात आलं आहे. कंप्लीट प्री आणि कंप्लीट मेनचं यामध्ये सिलेबस कव्हर केला जाणार आहे. ठीक आहे, तर ह्या बॅच जॉईन करत असताना कोणाला काही शंका अडचण आली तर स्क्रीनवरती जे तुम्हाला नंबर दिसत आहेत तर त्या नंबरवरती कॉल करून तुमच्या अडचणी तुम्ही विचारू शकता किंवा पर्सनली माझा नंबर देखील सर्वांना देतो, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही विचारू शकता. Nine three two five eight seven six zero seven four हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. या व्यतिरिक्त Winsdom I A एसच्या प्लॅटफॉर्मवरती वेगवेगळे बॅचेस आहेत, ते देखील तुम्ही जॉईन करू शकता. चला तर मग पहिल्या न्यूजवरती आधारित पहिला क्वेश्चन आपण आता या ठिकाणी कव्हर करतोय, डिस्कस करतोय, समजून घेऊया. पहिला न्यूजवरती आधारित पहिला क्वेश्चन जो स्क्रीनवरती तुम्ही बघत आहात, पारंपरिक ज्ञानाचा संवाद आणि प्रसार यावरती आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक एक जयपूर, पर्याय क्रमांक दुसरा भोपाळ, पर्याय क्रमांक तिसरा गुरुग्राम, पर्याय क्रमांक चौथा लखनौ. तर कोणत्या ठिकाणी पारंपरिक ज्ञानाचा संवाद आणि प्रसार यावरती जो आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे किंवा International Conference on Communication and Dissemination of Traditional Knowledge ह्याचं आयोजन गुरुग्राम या ठिकाणी करण्यात आलं. मित्रांनो, चर्चेत असणारे जे काही वेगवेगळे आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय परिषद असतात त्यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे, मग प्रश्न कसे विचारू शकतात, त्या परिषदेचं नाव काय, त्याचा आयोजक कोण आहेत, कुणी आयोजन केलेलं आहे, त्यानंतरनं कोणत्या कालावधीमध्ये त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ती परिषद कशाशी संबंधित आहे, ठीक आहे, त्याचं महत्त्व काय, हे सगळे मुद्दे चर्चेत असणारी परिषद, मग ते आंतरराष्ट्रीय असू द्या राष्ट्रीय असू द्या, हे सगळे मुद्दे त्या इन्फॉर्मेशनमधून कव्हर होणं गरजेचं आहे. तर हे सर्वच्या सर्व मुद्दे आपण या ठिकाणी कव्हर करतोय. परिषदेचं पहिल्यांदा नाव लक्षात घ्या, International Conference on Communication and Dissemination of Traditional Knowledge, ज्याला मराठीमध्ये म्हणतात पारंपरिक ज्ञानाचा संवाद आणि प्रसार या विषयावरती आंतरराष्ट्रीय परिषद. ठीक आहे, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे परिषदेचं नाव या ठिकाणी समजून घेतला, त्याचं आयोजन कुठं करण्यात आलेलं आहे तर गुरुग्राम विद्यापीठामध्ये त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कोणत्या कालावधीमध्ये, म्हणजे कालावधीवरती पण परीक्षेमध्ये प्रश्न विचारत असतात, सो लक्षात घ्या, तेरा नोव्हेंबर ते चौदा नोव्हेंबर दोन दिवसीय या कालावधीमध्ये याचं आयोजन करण्यात आला होता, म्हणजे तेरा ते चौदा नोव्हेंबर या कालावधीमध्ये याचं आयोजन करण्यात आला होता. बरं, आता ह्याचे आयोजक कोण आहेत ते पुढचा मुद्दा आपल्या लक्षात घेणं गरजेचं आहे. तर बघा, वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद, National Institute of Science Communication and Policy Research आणि गुरुग्राम विद्यापीठ या दोन संस्थेच्या संयुक्त विद्यमाने याचं आयोजन करण्यात आला होता. ठीक आहे, म्हणजे परिषदेचं नाव आपण या ठिकाणी कव्हर केला, त्यानंतर कालावधी या ठिकाणी आपण कव्हर केला, त्यानंतर परिषदेचं ठिकाण समजून घेतलं आपण. ठीक आहे, आता परिषदेचे आयोजक कोण आहेत ते समजून घेतला. आता हे परिषदेचं महत्त्व काय, कोणत्या गोष्टीवरती त्यांनी भर दिलाय ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. That's it. एवढे मुद्दे जर तुम्ही कव्हर केलात, ह्याच्या बाहेरच्या परीक्षेमध्ये पूर्व परीक्षेच्या अनुषंगाने ह्याच्या ह्याच्यापेक्षा वेगळं काही विचारणार नाहीत, हे नक्की खात्री बाळगा. तर बघा, या परिषदेमध्ये आंतरविद्याशाखीय संशोधनावरती आणि पारंपरिक ज्ञानाला आधुनिक विज्ञानाशी जोडण्याचं महत्त्वावरती भर देण्यात आला होता. म्हणजे हे जे परिषदेचं महत्त्व आहे त्या परिषदेने काय केलेलं आहे, आंतरविद्याशाखीय संशोधनावरती भर दिलेला आहे, पहिला मुद्दा. दुसरा म्हणजे पारंपरिक जो ज्ञान आहे, ट्रॅडिशनल नॉलेज जो आहे, तर तो नॉलेज मॉडर्न विज्ञानाशी जोडण्याचं महत्त्व अधोरेखित करून भर देण्यात आलेलं आहे या परिषदेमध्ये. कोमल मॅडम गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं. यानंतर मित्रांनो जाणून घेणार आहे आपण दुसरा इम्पॉर्टंट न्यूज. दुसऱ्या इम्पॉर्टंट न्यूजवरती आधारित पहिल्यांदा क्वेश्चन. त्रेचाळीसाव्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याचे यजमान कोणते राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश करत आहे? यजमान इन the sense, त्याला मराठीमध्ये दुसरा शब्द आपण वापरूया आयोजन. ठीक आहे, परीक्षेमध्ये आयोजन हा शब्द देतील किंवा यजमान हे शब्द देतील. यजमान शब्द दिला तर थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं, पण प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. परीक्षेमध्ये होणाऱ्या चुका जर आपण आधीच टाळल्या तर नक्कीच परीक्षेमध्ये घवघवीत यश आपल्याला मिळू शकतं. तर बघा, त्रेचाळीसाव्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळीचे आयोजन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आले किंवा केंद्रशासित प्रदेशामध्ये? त्याचं उत्तर आहे नवी दिल्लीमध्ये. तर बघा, त्रेचाळीस आवृत्ती कितवी आहे याची? त्रेचाळीसावी. नाव काय? भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा. त्यालाच इंग्लिशमध्ये आपण काय म्हणू शकतो? India international trade fair. ठीक आहे, तर त्याचा आयोजन, त्याचं कालावधी, हे सगळे मुद्दे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. जसं आपण मगाचा न्यूज कव्हर केला, समजून घेतला त्या पद्धतीने, बरोबर. कोमल मॅडम अगदी बरोबर आन्सर दिलात तुम्ही. तर बघा, केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांच्या हस्ते नवी दिल्लीतील भारत मंडपम या ठिकाणी त्रेचाळीसाव्या आवृत्तीचं भारतीय आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याचं आयोजन करण्यात आलेलं, उद्घाटन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, कोणत्या कालावधीसाठी? चौदा ते सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीसाठी. चौदा नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर म्हणजे भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याचं सध्याला सुरुवात झालेली आहे, अजून चालू आहे. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आयोजक कोण आहे त्याचे? तर India Trade Promotion Organisation I T P O कडून ह्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. म्हणजे आयोजक, कालावधी, नाव, आवृत्ती हे सगळे मुद्दे आपण या ठिकाणी कव्हर केला. ठीक आहे, चौदा नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये ह्याचं आयोजन करण्यात आलं आहे. बरं, कोणता थीम ठेवून ह्याचं आयोजन करण्यात आलं आहे? थीम किंवा संकल्पना पण आम्हाला आपणासाठी इम्पॉर्टंट आहे. विकसित भारत ॲट ट्वेंटी फोर्टी सेवन म्हणजे विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस हे थीम ठेवून काय करण्यात आलेलं आहे, ह्याचं आयोजन करण्यात आलं आहे. या थीमसोबत उद्दिष्ट कोणता ठेवला आहे?
दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत स्वावलंबी समृद्ध भारतात समृद्ध भारत हे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. मित्रांनो, पियुष गोयल यांनी याचं उद्घाटन केलेलं आहे भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याचं आणि उद्घाटन समारंभाच्या वेळेस त्यांनी जागतिक दर्जाचा एम I C म्हणजे बैठका प्रोत्साहन अधिवेशन प्रदर्शन, त्याला एम I C म्हणजे meetings, incentives, conventions and exhibitions. ठीक आहे, म्हणजे केंद्रीय मंत्र्यांनी काय घोषणा केला, जो इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशन आहे, ज्या प्रमोशन म्हणजे ज्या इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशनकडून भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याचं आयोजन केलं जात आहे, तर त्या इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशनला जागतिक दर्जाचा एम I C E agency म्हणून विस्तार करण्याची त्यांनी घोषणा केलेली आहे. एम I C E म्हणजे काय मित्रांनो, meeting, incentives, conventions and exhibitions, ज्याला मराठीमध्ये आपण म्हणू शकतो बैठका, प्रोत्साहन, अधिवेशन आणि प्रदर्शन, तशा पद्धतीचा दर्जा देण्याचा आंतरराष्ट्रीय पातळीवर घोषणा करण्यात आलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, तर आता त्रेचाळीसाव्या भारत आंतरराष्ट्रीय व्यापार मेळ्याचं आयोजक कोण आहेत? India trade promotion organisation. तर चर्चेत असणाऱ्या शासकीय संस्था या घटकांतर्गत परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात, म्हणून आपण इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशन बद्दल पण माहिती घेऊया. तर बघा, इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशन काय मित्रांनो, ही एक भारत सरकारची सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी म्हणून ओळखली जाते. प्रामुख्याने वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाअंतर्गत कार्य करणारी ही एक कंपनी आहे सार्वजनिक क्षेत्रातील, जो की प्रामुख्याने प्रोत्साहन देण्यासाठी सेवा प्रदान करते. प्रोत्साहन कोणत्या क्षेत्रामध्ये देते, म्हणजे कोणत्या क्षेत्रातील सेवा प्रदान करते प्रोत्साहन देण्यासाठी, किंवा प्रोत्साहन देण्यासाठी कोणती सेवा प्रदान करते, तर बघा प्रामुख्याने जे आयात निर्यात असतात त्यातला निर्यात म्हणजे भारतीय निर्यात, व्यापार मेळाचे आयोजन, खरेदी विक्रीदार जे असतात त्यांच्या भेटी घडवून आणणं, उत्पादन आणि बाजारपेठेची माहिती प्रदान करण्याचं काम, प्रमुख काम हे इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशनकडून केला जातो. ठीक आहे, म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशनकडून व्यापार आणि वाणिज्य विविध क्षेत्रामध्ये देशाने मिळवलेली जी काही उत्कृष्टता आहे तर ते जगाला दाखवून देण्यासाठी ते कटिबद्ध असणारी एक संस्था म्हणून पाहिली जाते, ती संस्था म्हणून ओळखली जाते. इथपर्यंत सगळे मुद्दे तुमचे लक्षात आले असतील. भारताचा निर्यातीचा वाटा वाढवण्यासाठी वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळ्या कार्यक्रमांना प्रोत्साहन देणं, त्या कार्यक्रमांना सुलभ करणं आणि त्या कार्यक्रमामध्ये समन्वय साधणं हे ध्येय ठेवून इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशन कार्यरत आहे मित्रांनो. मग या इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशन कधी स्थापना करण्यात आलेलं आहे? एक जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव मध्ये दोन संस्थांचं विलिनीकरण करून. कोणत्या दोन संस्था? एक म्हणजे ट्रेड डेव्हलपमेंट अथॉरिटी, दुसरा म्हणजे Trade Fair Authority of India. या दोन संस्थेचं विलिनीकरण करून इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशनची स्थापना करण्यात आली एकोणीसशे ब्याण्णव मध्ये, जे की केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयाअंतर्गत कार्यरत असणारी एक सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी म्हणून ओळखली जाते आणि त्याचं मुख्यालय नवी दिल्लीमधील भारत मंडपम या ठिकाणी त्याचं मुख्यालय आपल्याला पाहायला मिळतो. कशाचा? इंडिया ट्रेड प्रमोशन ऑर्गनायझेशनचा. यानंतर मित्रांनो आपण जाणून घेणार आहे चर्चेत असणारा सुकना सरोवर किंवा सुकना तलाव सध्याला चर्चेमध्ये आहे. आणि हा जो न्यूज आहे मित्रांनो तर तो पर्यावरण विषयक घडामोडीचा पार्ट म्हणून या ठिकाणी आपण कव्हर करत आहे. पर्यावरण विषयक घडामोडीचा पर्यावरण विषयक घडामोडीचा पार्ट म्हणून हा न्यूज या ठिकाणी आपण कव्हर करत आहे. हा न्यूज या ठिकाणी आपण समजून घेत आहे. कोणता? सुकना सरोवर सध्याला चर्चेमध्ये आहे. तर पहिला इन्फॉर्मेशन तुम्हाला माहीत पाहिजे, सुकना सरोवर कोणत्या शहरामध्ये आहे? पर्याय क्रमांक एक जयपूर, पर्याय क्रमांक दुसरा भोपाळ, पर्याय क्रमांक तिसरा गोरखपूर, पर्याय क्रमांक चौथा चंदीगड. तर सुकना सरोवर जो आहे मित्रांनो तर तो चंदीगड शहरामध्ये आहे. सध्याला चर्चेत का आहे? कारण केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने नुकताच हरियाणा राज्याच्या बाजूला असणारा सुकना वन्यजीव अभयारण्याभोवती एक किलोमीटर ते दोन पॉईंट शून्य पस्तीस किलोमीटर एवढा जो क्षेत्र आहे तो इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून अधिसूचित केलेला आहे. म्हणून सुकना सरोवर आपणासाठी इम्पॉर्टंट आहे. काय इम्पॉर्टंट आहे लक्षात आला का? केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने सुकनो जो सुकना सरोवर आहे प्रामुख्याने सुकना वन्यजीव अभयारण्याजवळ, ठीक आहे, तर त्याच्या भोवती इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून केंद्रीय पर्यावरण वने हवामान बदल मंत्रालयाने अधिसूचित केलेलं आहे. म्हणजे चंदीगड शहरामधील सुकना तलाव हा एक कृत्रिम तलाव म्हणून ओळखला जातो, ज्याची निर्मिती एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये करण्यात आलाय. कशाच्या माध्यमातून? सुकना चोई नावाचा जो प्रवाह शिवालिक टेकड्यामधून प्रवाहित होत होता, ठीक आहे, त्या सुकना चोईवरती प्रवाह बांधून हा एक कृत्रिम तलाव एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये चंदीगड शहरामध्ये तयार करण्यात आलाय. बाजूला जो तुम्ही इमेज बघत आहे तर तो इमेज कशाशी संबंधित आहे? सुकना सरोवराशी संबंधित आहे. म्हणजे हा जो सरोवर सरो हा जो सुकना सरोवर आहे मित्रांनो किंवा तलाव आहे, तर त्या तलावाची जी लांबी आहे तर ते एक पॉईंट बावन्न किलोमीटर एवढी लांबी आपल्याला बघायला मिळते आणि रुंदी जे ते साधारणतः एक पॉईंट एकोणपन्नास किलोमीटर, म्हणजे हा तलाव जवळपास तीन चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये विस्तारलेला आहे. आणि सुकना सरोवर हा राष्ट्रीय वेटलँड म्हणून देखील ओळखला जातो. हे देखील इन्फॉर्मेशन आपणासाठी इम्पॉर्टंट आहे. आणि सुकना वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यामध्ये असा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. सुकना सरोवर कोणत्या जिल कोणत्या शहरामध्ये, कोणत्या केंद्रशासित प्रदेश किंवा राज्यामध्ये यावरती पण प्रश्न विचारू शकतात. या दोन्ही प्रश्नाचं उत्तर चंदीगड हे तुम्ही लक्षात ठेवाल. ठीक आहे. सुकना सरोवरामध्ये काही स्थलांतरित पक्षी मित्रांनो दरवर्षी हिवाळ्यामध्ये येत असतात. त्यामध्ये प्रामुख्याने सायबेरियन बदके, सारस, क्रेन अशा काही स्थलांतरित पक्षी या सरोवरामध्ये येताना आपल्याला पाहायला मिळतात. चला यानंतर जाणून घेऊया सुकणं जो सुकना सरोवर आहे किंवा तलाव आहे तर त्या तलावाचं इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून काय करण्यात आलं आहे, केंद्रीय पर्यावरण हवामान बदल मंत्रालयाकडून घोषणा करण्यात आली आहे, अधिसूचित करण्यात आलं आहे. तर आता इको सेन्सिटिव्ह झोन काय असतो ते आपण समजून घेऊया. तर बघा, इको सेन्सिटिव्ह झोनला दुसरा नाव आहे E F A. E F A म्हणजे इकोलॉजिकली फ्रिगिल एरियाज असं त्याला म्हणतात. ठीक आहे, इको सेन्सिटिव्ह झोन हे एक असं संरक्षित क्षेत्र असतं जो की प्रामुख्याने राष्ट्रीय उद्याने किंवा वन्यजीव अभयारण्य यांचा आसपासच्या परिसरामध्ये अधिसूचित केला जातो. हे अधिसूचित करण्याचं काम कोणाकडून केलं जातं? केंद्रीय पर्यावरण वने हवामान बदल मंत्रालयाकडून केला जात असतो. ठीक आहे, म्हणजे इको सेन्सिटिव्ह झोन करण्याचा उद्देश म्हणजे डिक्लेअर करण्याचा, अधिसूचित करण्याचा उद्देश काय असतो मित्रांनो, हे जे काही डिक्लेअर करण्यात आलेले संरक्षित क्षेत्र आहे तर त्या संरक्षित क्षेत्राच्या आजूबाजूचा जी काही ॲक्टिव्हिटी असतात त्या ॲक्टिव्हिटीवरती नियमन करणं, व्यवस्थापन करणं हे उद्देश ठेवून ते अधिसूचित केले जात असतात. म्हणजेच मित्रांनो, जे काही राष्ट्रीय उद्याने असतील, वन्यजीव अभयारण्य असतील, त्याच्या आजूबाजूला काही जी काही ॲक्टिव्हिटी घडत असतात त्यावरती नियमन करणं हे मूळ उद्दिष्ट ठेवलं जातं. त्या नियमनाच्या माध्यमातून संरक्षित क्षेत्राचा समावेश असलेल्या नाजूक परिसंस्थेवरती असे जे काही विकासात्मक ॲक्टिव्हिटी केल्या जातात त्यांचा नकारात्मक परिणाम त्या ठिकाणी कमी करण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून केला जातो. कशाच्या माध्यमातून? इको सेन्सिटिव्ह झोनच्या माध्यमातून. तर बघा, इको सेन्सिटिव्ह झोन समजून घेत असताना आपल्याला राष्ट्रीय वन्यजीव कृती आराखडा पण माहीत पाहिजे. तर बघा, दोन हजार दोन दोन हजार सोळा मध्ये राष्ट्रीय वन्यजीव आराखडा काय सूचित करतो? संरक्षित क्षेत्राच्या नेटवर्कच्या बाहेरील क्षेत्र हे पर्यावरणीय कॉरिडॉर कॉरिडॉरचे एक महत्त्वपूर्ण असे दुवा म्हणून काम करतात, ओळखले जातात. ठीक आहे, जे की जैवविविधतेच्या तुकड्याचे पृथक्करण टाळण्यासाठी संरक्षित करणं आवश्यक आहे, जे जे दीर्घकाळ टिकणार नाहीयेत. म्हणजे राष्ट्रीय वन्यजीव कृती आराखड्यामध्ये इको सेन्सिटिव्ह झोनबद्दल काय मेन्शन केलेलं आहे ते पण आपल्याला माहीत पाहिजे मित्रांनो. म्हणजे हा जो न्यूज आपण या ठिकाणी कव्हर केला आजच्या सेशनमधला तिसरा न्यूज, तुमच्यापैकी जे कोणी मुलं मुली राज्यसेवा परीक्षेची तयारी करत असतील तर त्या मुला मुलींच्या दृष्टी परीक्षेच्या दृष्टिकोनातून लक्षात घ्या, प्रीसाठी इम्पॉर्टंट आहे आणि मेन्समधील पेपर क्रमांक एकसाठी हा न्यूज इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर तुमच्यापैकी जे कोणी मुलं मुली कंबाईन परीक्षेची तयारी करत असतील तर कंबाईन परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी प्रीच्या अनुषंगाने चालू घडामोडीचा पार्ट म्हणून यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात, चालू घडामोडी या घटकांतर्गत. आणि मेनच्या दृष्टिकोनातून जर सांगायचा झाला तर पर्यावरणीय पर्यावरण या घटकांतर्गत यावरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. तुम्हाला माहित असेल दोन हजार तेवीस पासून कंबाईन गट ब आणि गट क साठी नवीन सिलेबस इंट्रोड्यूस करण्यात आला आयोगाकडून सांगण्यात आलेला आहे. ठीक आहे, I hope तुम्हाला या न्यूजचं महत्त्व लक्षात आलं असेल. यानंतर जाणून घेणार आहे आजच्या सेशनमधला चौथा इम्पॉर्टंट न्यूज, त्यावरती आधारित पहिल्यांदा क्वेश्चन. नवीन राम गुलाम नावाची व्यक्ती कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पर्याय क्रमांक एक सिंगापूर, दुसरा मलेशिया, तिसरा मॉरिशस, चौथा मालदीव. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक तिसरा मॉरिशसचे पंतप्रधान म्हणून नुकतंच नवीन राम गुलाम यांची निवड करण्यात आली मित्रांनो. ठीक आहे, तर बघा रवीन नवीन राम गुलाम खूप डीपमध्ये अभ्यास करणं नाही गरजेचं आपल्यासाठी. ठीक आहे, फक्त थोडंसं जीकेचं बेस्ड इन्फॉर्मेशन आपल्याला माहीत असावं म्हणून थोडंसं आपण आढावा घेतोय फक्त. हा हा जो पहिला हेडिंग आहे तो आपणासाठी इम्पॉर्टंट आहे. नवीन राम गुलाम कोण आहेत? मॉरिशसचे पंतप्रधान आहेत. नुकतंच मॉरिशसचे पंतप्रधान म्हणून कोणाची निवड करण्यात आली? नवीन राम गुलाम, हे नाव लक्षात घ्या, that's it. तर बघा नुकताच मॉरिशस देशामध्ये संसदीय निवडणूक पार पाडली होती. ठीक आहे, म्हणजे दहा नोव्हेंबरला ही निवडणूक पार पाडली होती. मॉरिशसचे पण संसद आहे त्याला नॅशनल असेंब्ली या नावाने ओळखलं जातं. म्हणजे मॉरिशसच्या संसदेमध्ये एकूण सत्तर सदस्य असतात मित्रांनो. त्या सत्तरपैकी बासष्ट सदस्य डायरेक्ट निवडून दिले जातात आणि आठ सदस्य हे निवडणूक पर्यवेक्षण आयोगाकडून नामनिर्देशित केले जातात. मग ह्या दहा नोव्हेंबरला झालेल्या निवडणुकीमध्ये अलायन्स do चेंजमेंटला काय करण्यात आलेलं आहे, बासष्ट पॉईंट सहा टक्के मते मिळाली आहेत. म्हणजे एकूण बासष्ट पैकी साठ जागा या युती पक्षाने जे की नवीन रामगुलाम यांच्याशी संबंधित आहे त्यांनी जिंकलेले आहे. म्हणजे alliance to sorry alliance do changement या युती पक्षाला एकूण सा बासष्ट पैकी साठ जागा मिळाल्या, म्हणजे सर्वाधिक जागा आहेत मित्रांनो. हा घवघवीत यश नवीन रामगुलाम यांनी संपादित केलेलं आहे. म्हणजे आपणासाठी बाकीची इन्फॉर्मेशन लक्षात नाही राहिले तरी चालेल, फक्त नवीन रामगुलाम चर्चेत असणारी व्यक्ती व्यक्तिविषयीचा पार्ट म्हणून आपल्याला नाव लक्षात ठेवणं गरजेचं आहे. चला यानंतर पाचवा न्यूजवरती आधारित क्वेश्चन बघा. ऑर्बिटल नावाची कादंबरी, ठीक आहे, म्हणजे ऑर्बिटल कादंबरीसाठी दोन हजार चोवीसचा बुकर पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? पर्याय क्रमांक एक निगेला लॉसन, पर्याय क्रमांक दुसरा डगलस हर्ड, पर्याय क्रमांक तिसरा पेनेलोप फिट्झगेरॉल्ड, पर्याय क्रमांक चौथा सामंता हार्वे. तर मित्रांनो सामंता हार्वे यांना दोन हजार चोवीस या वर्षाचा बुकर पुरस्कार मिळालेला आहे. कोणत्या कादंबरीसाठी हा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे? ऑर्बिटल. म्हणजे मित्रांनो पुस्तक आणि लेखक, चर्चेतील पुस्तक आणि लेखक या घटकांतर्गत यावरती परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो किंवा बुकर पुरस्कार या घटकांतर्गत यावरती परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. तर या एकंदरीत स्क्रीनवरील इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून तुम्ही लक्षात ठेवा, दोन हजार चोवीस वर्षाचा बुकर पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? सामंता हार्वे यांना. ठीक आहे, आणि कोणत्या कादंबरीसाठी? ऑर्बिटल या कादंबरीसाठी, हे लक्षात घ्या. पुरस्काराचं स्वरूप काय मित्रांनो? एकूण पुरस्कारप्राप्त विजेत्याला पन्नास हजार पाऊंड इतकी रक्कम दिली जाते. ऑर्बिटर या कादंबरीचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे अंतराळावरील कादंबरीचा पहिल्यांदाच सन्मान करण्यात आला. म्हणजे ऑर्बिटल हा कादंबरी जो आहे तर तो अंतराळावरील व्यक्तींचा यामध्ये माहिती देण्यात आली आहे. म्हणजे इंटरनॅशनल स्पेस स्टेशन, ज्याला मराठीमध्ये आपण आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक म्हणून ओळखतो, तर त्या स्थानकावरील एकूण सहा अंतराळवीरांची त्यांचा एक दिवसाच्या प्रवासाची माहिती ऑर्बिटर या कादंबरीमध्ये देण्यात आलाय. जेमतेम एकशे छत्तीस पानाचा हा कादंबरी मित्रांनो, आणि ऑर्बिटर या कादंबरीचा सन्मान करण्यात आलेला आहे. I hope तुम्हाला आजच्या सेशनमधला पाचवा न्यूज देखील कंप्लीट माहिती लक्षात आला असेल. अशा पद्धतीने आपण शॉर्ट बट स्वीटमध्ये exam oriented to the point या ठिकाणी आपण डिस्कशन केलेलं आहे. लेक्चर लक्षात आला असेल, आवडला असेल, न विसरता लाईक करा. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, जे तुमच्याकडून कमी केलं जात आहे, जे थोडंसं वाढवणं गरजेचं आहे, ते म्हणजे जास्तीत जास्त इतर मित्रमैत्रिणींना लेक्चर शेअर करा. ठीक आहे, पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे लेक्चरला लाईक करा. लाईक केल्याने फायदा मला काय होणार आहे, फक्त मोटिवेशन मिळणार आहे, प्रेरणा भेटणार आहे. सो सगळ्यांनी लेक्चरला लाईक करा जर तुम्हाला आवडत असेल, कमी वेळेमध्ये तुमचा अभ्यास होत असेल, दर्जेदार अभ्यास म्हणतो मी. ठीक आहे, सोबतच सगळ्यांनी जाता जाता ॲडिशनल इन्फॉर्मेशन लक्षात ठेवा, जे मुलं मुली कंबाईन परीक्षे तयारी करत आहेत त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी Winsdom I A एसने उपलब्ध करून दिलेला आहे. शिखर नावाचं बॅच लॉन्च करून चारशे नव्याण्णव रुपये फीमध्ये तुम्हाला हे दर्जेदार कोर्स उपलब्ध करून दिलेला आहे. कंप्लीट प्री आणि कंप्लीट मेनचं यामध्ये सिलेबस कव्हर केला जाणार आहे. हे बॅच जॉईन करत असताना कोणाला काही शंका, डाऊट, अडचण आली तर तुम्ही मला पर्सनली कॉल करून तुमच्या विचारू शकता. त्र्याण्णव पंचवीस सत्याऐंशी साठ चौऱ्याहत्तर हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे मित्रांनो. प्लीज सगळ्यांनी नोट डाऊन करा. स्पर्धा परीक्षा अभ्यास करताना असताना काही अडचण आलं तर तुम्ही मला या ठिकाणी विचारा. ठीक आहे, चलो. या व्यतिरिक्त Winsdom I A एसच्या प्लॅटफॉर्मवरती वेगवेगळे इतर कोर्सेस आहेत. विजयस्तंभ नावाचा बॅच आहे, कंबाईनची परीक्षा तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा एक लाईव्ह बॅच आहे. राज्यसेवेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आरंभ नावाचा तीन वर्षाचा फाउंडेशन आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह बॅच आहे. प्लस म्हणजे त्यामध्ये ऑप्शनल विषयांचं देखील मार्गदर्शन तुम्हाला मिळणार आहे. राज्यशास्त्र, भूगोल, इतिहास, मराठी साहित्य, समाजशास्त्र, मानववंशशास्त्र या वेगवेगळ्या विषयांचं मार्गदर्शन या बॅचेसमधून तुम्हाला उपलब्ध करून दिले जाणार आहेत. यू पी एस सी तयार करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी संकल्प नावाचा बॅच आहे, टेस्ट सिरीजसाठी ब्रह्मास्त्र नावाचा बॅच आहे. तर ह्या सगळ्या बॅचेसचं तुम्ही बेनिफिट घेऊ शकता. माझ्यासहित महाराष्ट्रातील टॉप आठ शिक्षकांचं दररोज लेक्चर Winsdom I A S च्या यूट्यूब चॅनलवरती होत असतो. दररोज सकाळी आठ वाजल्यापासून रात्री साडेनऊ वाजेपर्यंत ह्या लेक्चरचं देखील तुम्ही बेनिफिट घेऊ शकता. आजचा लेक्चर सर्वांना आवडला असेल, लेक्चरला सर्वांनी लाईक करा, इतर मित्रमैत्रिणी लेक्चर शेअर करा, लेक्चर कसा वाटला कमेंट करून सांगा, ठीक आहे. आणि चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असाल, असंच नवनवीन व्हिडिओ इन्फॉर्मेशन मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. थांबतो या ठिकाणी, परत भेटणार आहे नेक्स्ट.